आनंदराव पाटील यांचे ज्योतिर्लिंग दूध उत्पादक संस्था दरीबडची येथे दिवाळी बोनस वाटप कार्यक्रमामध्ये बोलताना दरीबडची गावचे युवा सरपंच शिवानंद मोरडी.
दूध उत्पादक संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांना दीपावलीचे बोनस वाटप कार्यक्रमासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शेतकरी मान्यवर, या सर्वांना माझा नमस्कार. आपला गाव तसा दुष्काळ पट्ट्यातील गाव आहे. एक वेळ जनावरांना पाणी आणि चारा दोन्ही पण विकत घ्यायची वेळ असतानाही आपल्या गावातून आज जवळपास चार ते पाच डेअरीमधून पाच ते सहा हजार लिटर दूध दररोज संकलन होत आहे. एक शेतकऱ्यांना चांगला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये तसं खरं तर शेतकऱ्यांना म्हणावं तसं दुधाला दर भेटत नाही, तरी पण शेतकरी प्रयत्न करतायत. त्यासाठी मला एक रिक्वेस्ट करायचं सर्व दूध उत्पादक संघांना, आपण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दूध उत्पादन होण्यासाठी मार्गदर्शन करण्याचे शिबिर भरवावं, तसेच जनावरांना विमा करण्यासाठी शेतकऱ्यांना जनजागृती करावी. कारण कसं आहे, एखादा शेतकरी एखादा गाय वगैरे विकत घेतलेल्या असल्या काही हजारांनी ते मृत्युमुखी झाल्यास त्यांना लाभ भेटत नाही. त्यांना मार्गदर्शन करावं, त्यांना विमा उतरल्यास त्यांचं नुकसान होणार नाही, असं एवढंच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.